शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. अनेक शेतकऱ्यांची सध्या एक समस्या येत आहे, ती म्हणजे की तणनाशकची फवारणी केली आहे आणि तणनाशक फवारणीमुळे आमचं पीक खराब झालेलं आहे. तुमची पण शेतकरी मित्रांनो ही समस्या असेल तर नेमकी काय करायचं हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. अनेक वेळेस आपण काय करत असतो, तणनाशक मारत असतो, आपलं जे काही शेतातलं तण वगैरे असतं ह्या तणांचा संपूर्ण नायनाट व्हावा यासाठी अनेक वेळेस शेतकरी जास्त प्रमाणामध्ये तणनाशक वापरत असतात आणि परिणामी याच्यामुळे काय होत असतं, जे काही आपलं मुख्य पीक आहे, मुख्य पीक खराब होत असतं, म्हणजे त्यामध्ये पिवळं पडत असतं किंवा स्कॉर्चिंग येत असतं किंवा पानं वगैरे जळली जात असतात. मग अशा वेळेस अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नेमकी आपण काय करायचं, तर आज हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचं पण पीक पिवळं पडलेलं असेल किंवा तणनाशकमुळे खराब झालेलं असेल किंवा तणनाशकचा इफेक्ट जर तुमच्या पिकावरती झालेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला लिक्विड स्वरूपातलं जे झिंक येत असतं, 39% जे झिंक येत असतं, म्हणजे झिनेट्रा नावाने पण येत असतं आणि झिंकट्रॅक नावाने पण येत असतं मार्केटमध्ये, तर इतर तुम्ही दुसऱ्या कंपनीचं कोणतंही घेऊ शकता. हे घेत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 20 ml घ्यायचं आहे आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो घेत असताना आपल्याला बायोविटा एक्स हे त्यामध्ये 30 ml घ्यायचं आहे. ह्या दोन्हींची एकत्रित फवारणी आपल्याला करायची आहे तणनाशक मारल्यानंतर 5 ते 6 दिवसांनी. जर तुमचं पीक पिवळं पडलेलं असेल तर निश्चित प्रकारे जे काही तुमचं पीक लवकरात लवकर रिकव्हर व्हायला ह्या फवारणीमुळे निश्चित तुमचा फायदा होईल. एक शेतकरी मित्र एक दुसरा एक उपाय अजून एक सांगतो. खूपच जास्त प्रमाणामध्ये तुमचं पीक पिवळं पडलंय, सोयाबीन असेल किंवा त्यामध्ये कपाशी आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये इफेक्ट झालेला आहे, तर अशा वेळेस अमोनियम सल्फेट ह्या खताचा तुम्ही वापर करू शकता. 1 एकरसाठी 25 किलो अमोनियम सल्फेट घ्यायचा आहे आणि 1 एकरला हे खत त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. याच्यामुळे सुद्धा तुमचं जे काही पीक पिवळं पडलेलं असेल किंवा खराब झालेलं असेल किंवा स्कॉर्चिंग आलेलं असेल तर तुमचं पीक लवकरात लवकर हिरवगार व्हायला आणि रिकव्हर व्हायला ह्या खतामुळे फायदा होत असतो. तर अशा वेळेस तुम्ही याचा एक देखील वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो एक तिसरा एक ऑप्शन सांगतो, जे आपलं चिलेटेड झिंक येत असतं, तर आपल्याला चिलेटेड झिंक घ्यायचं आहे 25 ग्रॅम, त्यासोबत चिलेटेड फेरस घ्यायचं आहे 25 ग्रॅम, या दोन्हीची एकत्रित फवारणी करायची आहे. ही एक देखील तुम्ही फवारणी करू शकता. याच्यामुळे सुद्धा तुमच्या पिकावरती जर इफेक्ट झालेला असेल तर लवकरात लवकर तुमचं पीक रिकव्हर व्हायला ह्या फवारणीमुळे फायदा होत असतो. फक्त आता शेतकरी मित्रांनो हे जे काही तुम्हाला 3 उपाय सांगितलेले आहेत, तिन्हीपैकी कोणता एकच उपाय करायचा आहे आणि तणनाशक मारून झाल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर करायचा आहे. जर तुम्ही आज तणनाशक मारला आणि लगेच उद्या जर हा उपाय करणार असाल तर याच्यामुळे काय होईल, तुमचं गवत वगैरे मरणार नाही. कमीत कमी तुमचं जे काही तण आहे हे तण मरू द्या आणि त्याच्यानंतर हा उपाय करा, जेणेकरून तणाचा पण पूर्णपणे नायनाट होईल आणि तुमचं पीक पण सुरक्षित राहायला या ठिकाणी मदत होणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो जर एखाद्या शेतकऱ्याने अजून तणनाशक मारलं नाही आणि तणनाशकमुळे इफेक्ट वगैरे दरवर्षी होत असतो तर अशा वेळेस तुम्ही डायरेक्ट तणनाशक सोबत घेत असताना त्यामध्ये जे ह्युमिक जेल आहे, ह्युमिक जेल जर हे तुम्ही 30 ग्रॅम जर सोबत घेतलेलं असेल, कोणतंही त्यामध्ये तणनाशक असू द्या, प्रत्येक तणनाशक सोबत ह्युमिक जेल चालतं, त्याच्यासोबत जर तुम्ही ह्युमिक जेल जर 30 ग्रॅम घेतलं तरी सुद्धा तुमच्या पिकाला कोणत्याही प्रकारचा इफेक्ट किंवा स्कॉर्चिंग किंवा पिवळेपणा वगैरे येत नाही. तर अशा वेळेस हाही देखील उपाय तुम्ही प्रिव्हेंटिव्ह म्हणून करू शकता. अशा प्रकारे जर सोयाबीन पीक असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, या पिकांवरती जर तणनाशकचा इफेक्ट झालेला असेल तर या जे काही सांगितलेले उपाय आहे हे उपाय तुम्ही करू शकता किंवा बाकीच्या सुद्धा पिकांसाठी हे उपाय निश्चित करू शकता. निश्चित तुम्हाला चांगले रिझल्ट सांगितलेल्या ट्रीटमेंटनी या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.